गेल्या दोन दिवसात राज्याच्या तापमानात मोठी वाढ झाली आहे. मुंबईसह उपनगराचा पारा चाळीशी पार गेलाय. badlapur आणि Ambernathमध्येही तापमानात वाढ झाली आहे. badlapurचं तापमान बेचाळीस अंशांवर गेलंय, तर मुरबाडमध्ये त्रेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. यंदाच्या वर्षी मार्च महिन्यातच सूर्यनारायणाचा प्रकोप पाहायला मिळतोय. मार्चच्या सुरुवातीलाच पाऱ्यानं चाळीशी गाठायला सुरुवात केली आहे. badlapur आणि Ambernathचं तापमान चाळीस अंशांच्या पुढे गेलंय. कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, कर्जत आणि पनवेलमध्येही ही स्थिती पाहायला मिळतीये. येत्या काही दिवसात तापमान आणखी वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा. घराबाहेर पडताना टोपी, गॉगल आणि छत्री सोबत ठेवा. सुती कपडे घाला. भरपूर पाणी प्या. रस्त्यावरील खाद्यपदार्थ तसंच तेलकट तुपकट खाणं टाळा असं आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात आलंय. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.